तर Chandrapur मध्ये चिचपल्लीत गाव तलाव फुटल्यानं शंभर ते दीडशे घरांमध्ये पाणी शिरलंय. सलग दोन दिवस पाऊस झाल्यानं तलावाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. आज पहाटे तलाव फुटून पाणी गावात शिरलं. घरातील सामानाचं, धान्याचं आणि संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालेलं आहे, ज्यात चाळीस बकऱ्यांचाही मृत्यू झालाय. हे दृश्य आहेत Chandrapur च्या चिचपल्लीतल्या. गाव तलाव फुटल्यानं गावात पाणीच पाणी झालेलं आहे. शंभर ते दीडशे घरांचं नुकसान झालेलं आहे. घरातल्या साहित्याचं मोठं नुकसान झालंय. दुसरीकडे चाळीस बकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. याचा आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
Chandrapur शहराच्या अगदी वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या चिचपल्ली या गावाच्या बाजूला असलेले दोन गाव तलाव हे रात्री अचानक फुटले आणि त्याचं पुराचं पाणी हे अशा पद्धतीनं संपूर्ण गावामध्ये हे शिरलेलं आहे. साधारण तीन ते चार हजार वस्तीचं हे गाव आहे. Chandrapur गडचिरोली या महामार्गाला लगत असलेलं महत्वाचं गाव आहे चिचपल्ली आणि या चिचपल्ली गावामध्ये पुराचं पाणी साधारण पहाटेच्या सुमारास शिरलं. सकाळी ही बातमी प्रशासनापर्यंत पोहोचताच मोठ्या संख्येनं अधिकारी आणि कर्मचारी इथे दाखल झाले आहेत. सध्या उपविभागीय अधिकारी असतील, उपविभागीय पोलीस अधिकारी असतील, त्यांचा संपूर्ण ताफा इथे आहे. परिस्थितीवर नजर ठेवून आहे. खूप मोठ्या संख्येत अजूनही तलावातलं पाणी मोठ्या प्रवाहानं या गावामधून पुढे सरकत आहे.
जवळपास साडेचारच्या दरम्यान हे तोडून फुटलेले आणि जवळपास पाचच्या दरम्यान हा लोकांना म्हणजे घरामध्ये पाणी घुसल्यानंतर ते आम्हाला कळालं. याच्यामध्ये खूप सारं नुकसान झालेलं. अ, अनाज किंवा शेळी बकऱ्या असतील, अ, कोणाचे घर वगैरे, डॉक्युमेंट्स वगैरे, हे खूप सारं नुकसान झालेलं. याच्यामध्ये शंभर दीडशे लोक जवळपास बुद्धविहारामध्ये किंवा शाळेमध्ये स्थलांतर झालेले आहेत.
निश्चितपणे आपण बघू शकता अगदी दोन ते तीन तासामध्ये होत्याचं नव्हतं झालं आणि या संपूर्ण गावाला सावरण्याचा आता प्रयत्न होत आहे. Ashish Ambade, Zee Media, Chichpalli, Chandrapur.